नमस्कार मित्रांनो, आज मुंबईत सगळीकडे पावसाचा दिवस होता. काल रात्री काही तासांमध्ये 30 सेंटीमीटर पाऊस पडला. आता तो 30 होता का 26 होता का 22 होता याबद्दल वाद घालण्यात काही अर्थ नाही आहे. विजय वडेट्टीवारांनी सांगितलं की तो खरा 30 सेंटीमीटर नव्हताच, तो 22 सेंटीमीटर होता. वाद घालण्यासाठी आपण कुठल्याही विषयावर वाद घालू शकतो आणि त्यामुळे आज जे दृश्य होतं, अमोल मिटकरींसह राज्याच्या विधिमंडळाचे आमदार रेल्वे लाईनमधनं चालत मार्गक्रमणात करत होते, ते बघून थोडं बरंही वाटलं आणि थोडं वाईटही वाटलं. बरं अशासाठी वाटलं की राज्याच्या आमदारांना पण कळायला पाहिजे की सामान्य मुंबईकर रोज कशा प्रकारे प्रवास करतो. हा विषय विधानसभेत उचलला जाणं स्वाभाविक होतं. त्याच्यावर विजय वडेट्टीवारांनी विचारलेल्या प्रश्नांना देवेंद्र फडणवीसांनी उत्तर दिलं. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील पत्रकार परिषद घेतली. त्याच्या आधी ते मुंबई महानगरपालिकेच्या कंट्रोल रूममध्ये जाऊन तिकडे सगळ्या मुंबईचे आयुक्त, मुख्यमंत्री कार्यालयातले लोक, डिझास्टर मॅनेजमेंटचे लोक, अतिरिक्त आयुक्त, सगळ्या फौजफाट्यासह त्यांनी आपत्ती व्यवस्थापन केंद्रातनं संपूर्ण मुंबईत काय चाललंय याच्यावर लक्ष ठेवलं. हे सगळं झालं, पण मला मुख्यमंत्री महोदयांना आठवण करून द्यायची आहे की अशा परिस्थितीत तुमच्याच ठाण्याचा विसर होऊन देऊ नका. मी अशासाठी म्हणतोय कारण दरवेळेला पाऊस पडला, पाणी तुंबलं, नालेसफाई झाली नाही, हे झालं नाही, ते झालं नाही, गाड्यांच्या रांगा लागल्या, या सगळ्या चर्चेमध्ये जर सगळ्यात जास्त हाल कोणाला सहन करावे लागतात तर ते ठाणेकर लोकांना. ठाणे म्हणजे मी याच्यामध्ये ठाणे, कळवा, मुंब्रा, दिवा, कल्याण, डोंबिवली जिथे मुख्यमंत्र्यांचे पुत्र खासदार आहेत, या सगळ्या भागाला मुंबईकरांपेक्षा जास्त हाल सहन करावे लागतात आणि यांच्या दुःखाबद्दल फारसं कोणी बोलताना, फारसं कोणी सांगताना ऐकायला येत नाही. मी स्वतः हा व्हिडिओ एका रेल्वे प्रवासाच्या दृष्टिकोनातनं करतोय, कारण कॉलेजला जायला लागल्यापासून म्हणजे वयाच्या 15व्या 16व्या वर्षापासून ते आजतागायत वर्षाचे 300 असे जवळजवळ म्हणजे 4-5 हजार वेळा तरी लोकल ट्रेननी प्रवास केला असेल आणि दर पावसाळ्यात साधारणतः आठवडाभर असा पाऊस असतो आणि ज्याच्यात तुम्ही अडकता.
तुम्ही घरातनं बाहेर पडता, गाडीत चढता आणि मग ती गाडी 4 स्टेशनं पुढे जाते आणि अडकते आणि तुम्हाला कळत नाही की काय करावं, उतरावं का बसून राहावं. बसून राहायचं तर तरी प्रश्न, कारण तात्काळ सूचना वगैरे काही होत नाहीत. आणि दुसरी गोष्ट, उतरावं तर पाण्यात उतरावं, त्याच्यात कुठे शॉक लागला, तिथे कुठेतरी खड्ड्यात पाय अडकला, पुन्हा चालायचं किती, या सगळ्या गोष्टी त्याचं गणित करावं लागतं. एक मान्य करायला पाहिजे की गेल्या काही वर्षात या सगळ्यामध्ये बऱ्यापैकी कमी आलेली आहे. कमी अशासाठी आलेली आहे कारण पूर्वी पाणी तुंबायच्या जागा, गाड्या रखडायच्या जागा वेगळ्या होत्या. पूर्वी धारावीच्या आसपास भिंती नव्हत्या आणि त्यामुळे कोणी मनात येईल तसं रेल्वे रुळांवर उतरायचं, झोपडपट्टीतनं कचरा सगळा रेल्वे रुळांवर टाकला जायचा आणि अनेक भागात रेल्वे एवढ्या जवळनं जायची की रेल्वेला हळू वेगामध्ये प्रवास करावा लागायचा आणि या जागी पाणी तुंबायचं. आता ज्या गोष्टीचा बदल मुंबईत झाला आहे दुर्दैवाने त्याची दखल घेताना कोणी दिसत नाही आणि म्हणून हा व्हिडिओ करत आहे की जेव्हा आता पाऊस पडतो तेव्हा सगळ्यात जास्त हाल कोणाचे होतात तर ते ठाण्याच्या, कल्याण डोंबिवलीच्या, बदलापूर, टिटवाळा, आसनगाव, अंबरनाथ, खोपोली या सगळ्या लोकांचे जास्त हाल होतात आणि त्यांना कोणीही वाली नसतो. कारण सगळ्या पत्रकार परिषदा, सगळ्या आढावा बैठका या मुंबई महानगरपालिकेच्या होतात. भ्रष्टाचाराचे आरोपही मुंबई महापालिकेवर होतात. म्हणजे ठाणे, कल्याण डोंबिवलीमध्ये काय चाललंय याची कोणाला फारशी पडलेली नसते. आत्तापर्यंत हे ठीक होतं, पण मुख्यमंत्र्यांचं शहर ठाणे आहे, मुख्यमंत्र्यांचं प्रभाव क्षेत्र ठाणे आणि त्यामुळे पुढच्या वेळेला जेव्हा अशा प्रकारची नैसर्गिक आपदा होईल तेव्हा ठाणेकरांचाही विचार करावा अशी विनंती आहे. मी काही फार तज्ज्ञ नाही, मी काही याच्यामधला फारसा काही अभ्यास केलेला नाही, पण जे अनुभव गेल्या 20 वर्षातले त्याच्याद्वारे एक गोष्ट सांगणं आवश्यक आहे. पूर्वीच्या पाणी तुंबण्याच्या जागा वेगळ्या होत्या, आता पाणी तुंबण्याच्या जागा वेगळ्या आहेत. मुंबईतले 80% प्रवासी हे लोकल ट्रेनचा प्रवास करतात. त्यामुळे चर्चा कायम हिंदमाताला पाणी तुंबलं किंवा सायनला पाणी तुंबलं याच्यापेक्षा या ज्या 80% लोकांचा जो खोळंबा होतो, पूर्वी असं होतं की मुकी बिचारी कोणी हाका काही फरक पडत नाही, लोक 4-4 तास पण गाडीत रखडले जायचे. पण आता माणसाच्या आयुष्याला किंमत आली, मोदी सरकारमध्ये माणसाच्या आयुष्याला किंमत आली, माणसाच्या सुरक्षिततेला किंमत आली आणि त्याच्यामुळे जेव्हा अशी घटना घडते तेव्हा आता NDRF, MDRF या सगळ्या संस्था कार्यरत होत असल्या तरी सगळ्यात जास्त हाल अपेष्टा जर कोणाला सहन कराव्या लागतात त्या मुंबईकर प्रवाशांना, ठाणेकर प्रवाशांना सहन करावं लागतं. याचं कारण म्हणजे मुंबईची लोकसंख्या ही जवळपास तेवढीच राहिलेली आहे. मुंबईची लोकसंख्या फारशी वाढत नाही, कारण वाढायला जागाच उरलेली नाही. उभ्या झोपडपट्ट्या जाऊन, सॉरी, आडव्या झोपडपट्ट्या जाऊन आता उभ्या झोपडपट्ट्या उभ्या राहत आहेत. म्हणजे SRHR स्वरूपात ज्या आडव्या झोपडपट्ट्या होत्या त्या आता उभ्या झोपडपट्ट्या म्हणून उभ्या राहत आहेत आणि त्याच्या जागी टोलेजंग इमारती उभ्या राहत आहेत, पण तरी लोकसंख्या त्याच्यातनं फारशी वाढते असं मला वाटत नाही. या उलट ठाणे जिल्हा असेल आणि पालघर जिल्ह्याचा काही भाग आणि रायगड जिल्ह्याचा काही भाग जो मुंबईला लागून आहे, तिथली लोकसंख्या भरमसाठ वेगाने वाढते आणि तिथे म्हणाव्या तेवढ्या पायाभूत सुविधा झालेल्या नाहीत. जुलैमध्ये मुंबईच्या रस्त्यांची अवस्था जर इकडे तिकडे खड्डे पडत असतील तर ठाणे जिल्ह्यातल्या रस्त्यांची अवस्था रस्त्याला चाळणी लागल्यासारखी होते. अनेक फ्लायओव्हरमध्ये एवढे मोठमोठे खड्डे पडतात. म्हणजे हाल अपेष्टांना तिथून सुरुवात होते, कारण ठाणे जिल्ह्यातले अनेक लोक एकतर अर्धा पाऊण तासाचा रेल्वेचा प्रवास करून मुंबईच्या सीमेवर पोचतात. ते जे अंबरनाथ, बदलापूर, टिटवाळा इकडनं जे मुंबईला प्रवासाला जातात ते मुंबईत मुलुंडमध्ये शिरायच्या आधीच त्यांचा पाऊण ते एक तासाचा प्रवास झालेला असतो. आणि जेव्हा अशा प्रकारे गाड्यांचा गोंधळ होतो, गाड्या सुटतात तिकडनं आणि वाटेत येऊन अडकतात, तेव्हा सगळ्यात जास्त हाल त्यांचे होतात. कारण ब्रिटिशांनंतर जे आता 150 वर्ष झाली ब्रिटिशांनी रेल्वे बांधली, पण रेल्वेला समांतर रस्ते आपण बांधू शकलो नाही. अजूनही ठाणे ते डोंबिवली रेल्वे लाईनला समांतर रस्ता नाही आणि त्यामुळे जेव्हा केव्हा रेल्वे गाड्या अडकून बसतात सगळ्यात जास्त हाल डोंबिवलीकर लोकांचे होतात, सगळ्यात जास्त हाल कल्याणकरांचे होतात. कारण उडी मारायची तर कुठे उडी मारायची, कारण मध्ये पारशीचा भाग आहे. तीच गोष्ट ठाणेकरांची, खास करून जे घोडबंदर रोड आणि या सगळ्या नवीन विस्तारलेल्या ठाण्यात राहतात, कारण त्यांना अर्धा ते पाऊण तास प्रवास करून ठाणे स्टेशनवर यायचं असतं. आणि जेव्हा ते ठाणे स्टेशनवर येतात अशा वेळेला जर सगळ्यात गोंधळात टाकणारी गोष्ट कुठली असेल तर ती TV channel बघणं. कारण अनेक TV channel तर गेल्या वर्षीची दृश्य दाखवतात, कारण सकाळी सकाळी त्यांचे पण कर्मचारी आले नसतात, बातम्या तर 24 तास दाखवल्या पाहिजेत आणि त्यामुळे कधी कधी गेल्या वर्षीची दृश्य दाखवतात. कधी कधी दोन वाक्याच्या फरकाने गाड्या बंद आहेत आणि दोन वाक्य सोडून गाड्या सुरू झालेल्या आहेत, म्हणजे गाड्या बंद आहेत का सुरू झालेल्या आहेत. त्यातले जे हल्ली IT क्षेत्रात काम करणारे, सेवा क्षेत्रात काम करणारे सरकारी कर्मचारी यांना थोडीशी मुभा असते की कामावर गेलं नाही तरी चालेल, वर्क फ्रॉम होम केलं तरी चालेल, कारण सुट्ट्या भरपूर असतात. पण हातावर पोट असणारे लोक आहेत त्यांना सुट्टी घेऊन चालत नाही आणि ते मुख्यतः या TV चॅनलच्या बातम्यांवर अवलंबून असतात की गाडी पकडायची का नाही पकडायची, ऑफिसला जायला 2 तास लागणार, कामावर जायला 2 तास लागणार का पाऊण तास लागणार, हा निर्णय घेण्याची यंत्रणा त्यांच्यापर्यंत नाही आहे. त्यांच्यासाठी हिंदमाताला किती पंप लावले हा विषय महत्त्वाचा नाही. दुसरा मुद्दा आहे तो नालेसफाईचा, कारण दरवेळेला पाऊस पडला ही वस्तुस्थिती आहे. मी याच्यासाठी सरकारला दोष देत नाही आहे, आधीच्या सरकारला नाही, याही सरकारला नाही, कारण मुंबईची रचनाच अशी आहे की मुंबईचा काही भाग समुद्रसपाटीच्या खालती आहे आणि जेव्हा एकाच वेळेला 15-20 सेंटीमीटर किंवा त्याच्यापेक्षा जास्त पाऊस पडतो 6-7 तासामध्ये आणि जेव्हा समुद्रालाही भरती आलेली असते तेव्हा तुम्ही कितीही शक्तिशाली पंप लावा, पाणी बाहेर काढणं अशक्य होतं, कारण समुद्राचं पाणी त्याच नाल्यांमधनं, त्याच पाईपलाईनमधनं समुद्राचं पाणी आत येतं आणि समुद्राचं पाणी मोठ्या प्रमाणावर आत येत असताना पाणी बाहेर काढणं अशक्य असतं आणि त्यामुळे अशा वेळेला फ्लडिंग होणं, पाणी साचणं ही स्वाभाविक गोष्ट आहे.
मुद्दा तो नाही आहे. मुद्दा असा आहे की आता पाणी साचण्याच्या जागाही बदलायला लागल्यात, कारण आता गेली काही वर्ष मुलुंड भांडूप, भांडूप नाहूर, कांजूर या भागात पाणी तुंबायला लागलेलं आहे. आणि येथे पाणी तुंबण्याचं कारण ते समुद्रसपाटीच्या खालती आहे म्हणून नाही, तर या भागामध्ये पूर्वी ज्या इंडस्ट्रीज होत्या तिथे आता प्रचंड मोठी गृहसंकुलं व्हायला लागलेली आहेत आणि त्याचा जो नाले सफाईचा मुद्दा असेल किंवा तिथे रेल्वेच्या खालनं टनेलिंग करण्याची आज ज्याचा उल्लेख आज मुख्यमंत्र्यांनी केला, पण तिकडे कुठेतरी कमी राहिलेली आणि त्याच्यामुळे या सगळ्या भागामध्ये पूर्वी जिथे पाणी तुंबत नव्हतं तिथे पाणी तुंबतंय. ठाणे ते बदलापूर, ठाणे ते टिटवाळा याच्यामध्ये अनेक ठिकाणी पाणी तुंबायला लागलंय. आणि जेवढं लक्ष मुंबईकडे दिलं जातं त्याच्या एक चतुर्थांश लक्षही या भागाकडे दिलं जात नाही, कारण इथले लोक चाकरमानी आहेत, तिथे लोक फक्त काम करायला, म्हणजे ज्यांचे हाल होतात ते लोक बरेचदा मुंबईतले नसतात, हाल होणारे लोक ठाण्याचे असतात. आणि उपाययोजना दाखवतात, मुंबईत काय उपाययोजना केल्या त्या दाखवल्या जातात, ठाणे जिल्ह्यात काय उपाययोजना केल्या त्या फारशा दाखवल्या जात नाहीत. आणि त्याच्यामुळे ही जी बदललेली परिस्थिती आहे, नवीन उपनगरं पुढे आलेली आहेत जिथे लोकसंख्या खूप मोठी आहे, मुंबईच्या बाहेरची जी सॅटेलाईट शहरं आहेत जिथे लोकसंख्या प्रचंड वेगाने वाढली, जिथे झोपडपट्टी प्रचंड वेगाने वाढले, नालेसफाईचा मुद्दा दरवेळेला येतो, पुन्हा तेच विषय मांडले जातात की आम्ही नालेसफाई केली, तुमची 25 वर्ष महापालिकेत सत्ता होती, आमची 2 वर्ष आहेत, आम्ही सफाई केली तेव्हा असं झालं होतं, तेव्हा पाऊस पडायचा तेव्हा उद्धव ठाकरे मैदानात उतरायचे, मैदानात म्हणजे रस्त्यावर, 26 जुलै 2005चा अपवाद, बाकी रस्त्यावर उतरून पाहणी करायचे, तुम्ही कुठे गेलात, हे सगळे आरोप प्रत्यारोप चालू राहतील. पण मुद्दा असा आहे की नाले सफाई सारखी करावी लागते, याचं कारण म्हणजे नाल्याच्या अनेक ठिकाणी नाल्याच्या आणि मिठी नदीच्या बाजूला मोठ्या प्रमाणावर ज्या झोपड्या आहेत, अतिक्रमण आहेत, त्या अतिक्रमणात अनेक उद्योगही चालतात. म्हणजे कुर्ल्याला तर काय चालतं, आता तरी बरंच बरं आहे, पूर्वी तर काय कुर्ल्याला सरळ झोपड्यातनंच नदीत त्या पाणी सोडलं जायचं, कचरा सगळा तिथे टाकला जायचा, बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन मटेरियल डंप केलं जायचं. या सगळ्या गोष्टी केल्यामुळे नालेसफाई करण्याचं, म्हणजे नालेसफाई तरी करावी लागेलच, पण नालेसफाईचा खर्च आणि व्याप वाढायचं कारण म्हणजे कुठेतरी नाल्यांमध्ये सांडपाण्याच्या शिवाय अन्य गोष्टीही मोठ्या प्रमाणावर टाकल्या जातात. रेल्वेचंही तेच आहे. आज असं म्हणतात भांडूपच्या इथे पाणी साचलं होतं, म्हणजे अर्थात मी टीव्हीवर बघितलं, ते साचण्याचं कारण म्हणजे तिथली जी ड्रेनेज लाईन होती तिथे सगळा कचरा जमा झालेला होता. आता हा कचरा कोण टाकतं? तुमच्या आमच्यासारखे रेल्वे प्रवासी कचरा टाकतात. कसा कचरा टाकतात? कारण सगळ्या रेल्वे स्टेशनवर आता आता काही ठिकाणची दुकानं हलवायला सुरू केलेली आहेत. आणि मला आश्चर्य वाटतं की मुंबईतल्या उपनगरीय रेल्वे सेवेमध्ये एकाही रेल्वे स्टेशनवर मराठी माणसाचं टी स्टॉल नाही आहे. सगळे गुप्ता, शर्मा, वर्मा अशाच लोकांची टी स्टॉल आहेत. आणि हे असंख्य वर्ष उपनगरीय रेल्वेमध्ये, म्हणजे जर नवी मुंबईमध्ये उपनगरीय रेल्वेत एकही खाण्यापिण्याचा स्टॉल नसेल तर मग मध्य रेल्वेला आणि पश्चिम रेल्वेला ही ब्याद कशाला आहे? तिकडनं लोक खायला घेतात आणि गाडीतनं खाता खाता कचरा बाहेर फेकून देतात आणि त्यामुळे जिथे पाणी तुंबतं त्याच्यामुळे देखील रेल्वे सेवा प्रभावित होऊ शकते. अर्थात हा जो सगळा विचार आहे तो जेव्हा करायला पाहिजे तेव्हा केला जात नाही, या उपाययोजना जेव्हा करायला पाहिजे तेव्हा केल्या जात नाहीत. साधारणतः डिझास्टर मॅनेजमेंट म्हणजे ज्या कायम अडचणीत येणाऱ्या जागा आहेत त्यांचा मुख्यतः विचार केला जातो. आजही मिलन सबवेला किती झालं, आणखीन कुठला सबवे होता तिथे किती पाणी भरलं, पण हा विचार करता करता जिथे खरंच गरज आहे अशा नवीन ज्या जागा तयार होत आहेत अशा वेळेला ठाण्यासारखी रेल्वे स्टेशनं, कल्याणसारखी रेल्वे स्टेशनं, जिथे रेल्वे स्टेशनवर येतानाच लोकांना दिव्य करावं लागतं. आता नवीन ठाणे तयार होत आहे, पूर्वेलाही सॅटिस तयार होतोय, परिस्थिती बदलेल, पण या सगळ्या रेल्वे स्टेशनच्या भोवती जी बजबजपुरी माजलेली असते, जिथे सगळे अनधिकृत फेरेवाले असतात, जिथे अनेक प्रकारचे धंदे कायदेशीर बेकायदेशीर चालू असतात, राजरोसपणे चालू असतात, त्यांचाही कुठेतरी या खोळंब्याला, या मनस्तापाला हातभार लागलेला असतो. आणि त्यामुळे जेव्हा पावसाचा आणि पावसामुळे होणाऱ्या खोळंब्याचा विचार केला जाईल तेव्हा एक मुंबई बाहेर पसरलेल्या मुंबईचा विचार केला जावा, त्याची चर्चा कुठे नसते. दुसरा मुद्दा, मुंबईची लोकसंख्या, ही लोकसंख्या किती असायला हवी? म्हणजे मी अशाने नाही म्हणते की मुंबईच्या लोकसंख्येचा विस्फोट होतोय, पण मुंबईत कामाला येणारी लोकसंख्या आणि त्याचं नियोजन करताना ही लोकं कुठून येत आहेत, कशी येत आहेत आणि अडचणीची जागा कुठली आहे, म्हणजे जेव्हा गाड्या अडकतात तेव्हा त्याच्यामुळे अडकून पडलेल्या लोकांची संख्या, स्टेशनवर जेव्हा हजारो माणसं एकत्र येतात तेव्हा तिथे स्टॅम्पीड होण्याची शक्यता असते. आपल्याकडे पूल पण असे इंटरनॅशनल बांधतात, माहिती असतं किती गर्दी पूल प्लॅटफॉर्मवर येणार आहे, तरी एवढंसं छोटंसं पूल बांधून ठेवतात. जिथे पूल बांधतात तिथे गाडी थांबत नाही. अचानक आता हे मध्येच रेल्वेनी काय डोक्यात आलं माहिती नाही की पूर्वी जिथे गाड्या थांबायच्या तिकडनं पुढे 5 डबे गाड्या थांबायला लागल्या. दादरला तर खास उदाहरण आहे. आणि त्यामुळे पहिल्या डब्याचे सोडला तर पाठच्या डब्यांच्या इथे पूलच नाही. आणि त्याच्यामुळे अशी जी सगळी आपल्याकडची तऱ्हा आहे त्याच्यामुळे जेव्हा असा एखादा प्रसंग येतो तेव्हा लोकांचे हाल जास्त होतात आणि तिथे कोणतरी पाणी विचारणारं, कोणतरी वडापाव देणारं, ही यंत्रणा कारणीभूत तिथे जर असली, गाड्यांमध्ये जर एक मेसेजिंग प्रॉपर करता आलं, कारण अशा वेळेला एरवी म्हणजे तुम्ही लोकल गाडीत बसलात की दर 15 सेकंदाला अनाऊन्समेंट होत असते, पुढचं स्टेशन फलाणं, प्लॅटफॉर्म इकडे, मग कचरा टाकू नका, संशयित वस्तूला हात लावू नका. पण जेव्हा अशा गोष्टी होतात आणि जेव्हा लोकांना गरज असते तेव्हा या सगळ्या उद्घोषणा बंद होऊन जातात आणि त्यामुळे लोकांनी तेव्हा इंटरनेटच्याद्वारे किंवा कोणाला तरी फोन करून सगळी माहिती मिळवायची. या जर गोष्टी सुधारल्या तर लोकांचे जे हाल होतात अशा प्रसंगी ते होणं कमी होईल. तुम्ही ठाण्याचे मुख्यमंत्री आहात आणि त्यामुळे ठाणेकर लोकांना, कल्याणकर, डोंबिवलीकर, बदलापूर सगळ्या या भागातल्या लोकांना अपेक्षा आहे आणि त्यामुळे मुंबईत काय केलं, किती पंप लावले, किती कॅमेरा लावले, ह्याच्याबरोबर मुंबईत जो चाकरमानी येतो तो मुख्यतः ठाणे, पालघर, रायगड जिल्ह्यातनं रोज येतो. त्याचे हाल, अजूनही पावसाळा आहे, अजूनही जुलैचा अख्खा महिना आहे, पुन्हा जेव्हा अशी घटना घडेल तेव्हा त्याचे हाल थोडे कमी होतील. या दृष्टीने विचार केला तर सगळेजण आपल्याला धन्यवाद देतील. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, हे चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ सगळ्यांमध्ये शेअर करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.